राज्यसभेच्या खासदार रजनीताई अशोकराव पाटील, माजी मंत्री अशोकराव पाटील, बीड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राहुल सोनवणे, आदित्यदादा पाटील यांनी आज आंतरवाली सराटी येथे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची भेट घेतली. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्याशी यावेळी विविध विषयांवर चर्चा झाली. संग्राम महाराष्ट्राचा न्यूजसाठी अभिजित लोमटे, आंतरवली सराटी.
लय दिवसांना भेट झाली. लय
पुस्तक आणले.
या, ताई या.